नमस्कार. चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा याच्या अनुषंगाने आणखी थोडी माहिती मी या व्हिडिओमधून देणार आहे. चैत्रशुद्ध प्रतिपदा अर्थातच गुढीपाडवा. या दिवसापासूनच आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होते. घरोघरी गुढ्या उभ्या करून तोरणं लावून आपण नववर्षाचं स्वागत करतो. गुढी उभं करणं हे मांगल्याचं प्रतीक समजलेलं आहे. आपल्या धारणेनुसार ब्रह्मदेव हा सृष्टीचा निर्माता आहे, म्हणून या गुढीला ब्रह्मध्वज असंही म्हटलेलं आहे. या गुढीचं पूजन करताना कळकाची किंवा वेळूची एक काठी घेऊन ती स्वच्छ धुवून पुसून मग त्याच्यावर एखादं रेशमी वस्त्र, साडी किंवा कध बांधायचं असतं. काठीच्या टोकावर चांदीचा, तांब्याचा कलश किंवा गडू हा ठेवायचा असतो. कडुलिंबाची पानं, साखरेच्या गाठीची माळ, आंब्याची डहाळी, फुलांचा हार हे सगळं बांधून पहिल्यांदा गुढी तयार करायची. गुढी ही शक्यतो उंचावर बांधायची असते, पण आपल्या सोयीनुसार ती बांधली तरी हरकत नाही. ज्या जागी आपल्याला गुढी उभी करायची आहे ती जागाही आधी स्वच्छ करून रांगोळीने सुशोभित करायची. हळद, कुंकू, फुलं, अक्षता हे सर्व वाहून गुढीची पूजा करायची. संध्याकाळी सूर्यास्ताच्या आसपास गुढीला नमस्कार करून ती पुन्हा उतरवून ठेवायची आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आणि नवीन वर्षांचा हा प्रारंभ आहेच, पण सम्राट विक्रमादित्य किंवा शालिवाहन शक या संवत्सराची सुरुवातही चैत्रशुद्ध प्रतिपदेपासूनच झालेली आहे. रावणवधानंतर अयोध्येला परत आलेल्या श्रीरामांचं स्वागत प्रजाजनांनी गुढ्या उभारून केलं. याच्याचप्रमाणे दशावतारातील प्रथम अवतार असलेला मत्स्यावतार या दिवशी झाला असं मानण्यात येतं. वसंत ऋतूचा आरंभ चैत्र महिन्यात येतो, म्हणून या ऋतूला कुसुमाकर असं म्हटलेलं आहे आणि चैत्र महिन्याला मधुमास असं हे अजून एक नाव आहे. आजचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉन हे बटनही प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लगेच पोहोचतील. मनपूर्वक धन्यवाद.